खामगाव नगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेनंतर शहरातील अनेकांचे आर्थिक नुकसान झाल्याचा आरोप करत आज अतिक्रमणधारकांनी एसडीओ कार्यालयावर मोर्चा काढला. मुख्याधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत त्यांनी निवेदन सादर केलं. खामगाव शहरात गेल्या दोन दिवसांपासून नगरपालिकेने अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली. मुख्याधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली असून जेसीबीच्या सहाय्याने टपऱ्या, लोखंडी शेड आणि लहान दुकानांचे अवसान उद्ध्वस्त करण्यात आले. यामुळे अनेक अतिक्रमणधारकांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज अतिक्रमणधारकांनी एकत्र येत स्वतःची संघटना स्थापन केली आणि स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार मोर्चा काढला. या मोर्चात महिलांचाही लक्षणीय सहभाग होता. कडक पोलीस बंदोबस्तात शांततेत मोर्चा पार पडला. अतिक्रमणधारकांच्या प्रतिनिधींनी एसडीओ डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्यासमोर निवेदन वाचून दाखवले. यामध्ये अतिक्रमण हटवताना कोणतीही पूर्वसूचना न देता ही कारवाई केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुख्याधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीने पोटभरू लोकांच्या रोजीरोटीवर घाला घातला असून त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्याचीही विनंती करण्यात आली. पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी अतिक्रमणधारकांनी दिला.